पुणे जिल्ह्यातील शिरूर तहसील कार्यालयात एसीबीने कारवाई करत पाच जणांवर ठपका ठेवला होता. त्यातील एक तलाठी सरफराज देशमुख यांना त्यांच्या कार्यालयातून अटक करण्यात आली होती. तर स्वाती शिंदे यांना प्रसूती रजेमुळे अटक न करता दररोज पोलीस स्टेशनला हजेरी लावण्याचे सांगितले आहे. परंतु या बेचाळीस लाख रुपयांच्या लाचलुचपत प्रकरणी आणखी दोषी असणाऱ्या तत्कालीन तहसीलदार रंजना उमरहांडे तसेच दोन एजंट अजूनही फरार असल्याची माहिती मिळते. या अनुषंगाने शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब घाडगे व सामाजिक कार्यकर्ते निलेश वाळुंज यांनी आपला आवाजशी बोलताना मागणी केली आहे की यातील सर्व फरार दोषींना तत्काळ अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी व या सर्वांच्या संपत्तीची सखोल चौकशी करावी. दरम्यान शिरूर तलाठी व मंडलाधिकारी कार्यालयात होणाऱ्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचा प्रयत्न आपला आवाज चॅनलने नेहमीच केलाय. मागील दोन चार दिवसापासून तलाठी कार्यालय बंद असल्याने लोकांची ससेहेलपट झाली होती, परंतु येथे मंगळवारपासून तात्पुरते तलाठी दिल्याचे प्रभारी तहसीलदार प्रशांत पिसाळ यांनी सांगितले. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी, पाहुयात.
शिरूर तलाठी कार्यालय या ठिकाणी आपण उभे आहोत. एक आठवड्यापूर्वी मागच्या सोमवारी इथले तलाठी यांना अटक झाली होती ए सी बीने. बेचाळीस लाखाचे जे काही लाच मागितली होती या लोकांनी, पाच जणांनी शिरूर तहसील कार्यालयात, तर त्या संदर्भात आज समजतं की तलाठी देशमुख यांना ए सी बीने आता जामिनावर सोडलेलं आहे. परंतु या ठिकाणी काही सामाजिक कार्यकर्ते, शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष आहेत, यांची चर्चा करू आपण की नेमकं आता हे महसूलमध्ये चाललंय काय आणि ह्या शेतकऱ्यांवरती कशा अडचणी आहेत. नमस्ते बाळासाहेब, आपण सांगा या शेतकऱ्यांना न्याय मिळेल का? या असे भ्रष्टाचार होत असतील तर काय तुम्ही सांगता आता?
नाही, आता अनेक दिवसापासून पाहतोय आपण, माग ह्या मागच्या आठवड्यात हे प्रकरण झालं, अगदी मनाला धक्का लागणारी गोष्ट आहे. अनेक विषय असं कुठंतरी वजन ठेवल्याशिवाय शेतकऱ्यांचं काम होत नाही, याच्यासारखं दुर्दैव नाही. अनेक कार्यालयामध्ये तीच परिस्थिती, महसूल विभागामध्ये तीच, पुरवठा विभागामध्ये तीच अवस्था झालेली. याच्यामध्ये बदल होईल की नाही? आणि मी जिल्हाधिकाऱ्याकडे एक वेगळा विचार, वेगळा अधिकारी, एक मातब्बर अधिकारी म्हणून पाहतोय मी, त्यांनी याच्यामध्ये लक्ष घालून हे सगळं पूर्णपणे थांबावं. या तालुक्याची ह्या भ्रष्ट अधिकाऱ्यामुळं तालुक्याची जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये बदनामी होत चाललेली. भविष्यामध्ये अशा पद्धतीचा जो लवकर लवकरात लवकर जर तो निर्णय झाला नाही आणि संबंधित अधिकाऱ्यावर जर कारवाई झाली नाही, आणि खऱ्या अर्थानं तर इतके मस्तावल अधिकारी हे झालेले आहेत की यांच्या संपत्तीची चौकशी झाली पाहिजे, जप्त झाले पाहिजेत, यांना नेमकं वेतन किती आहे, यांचे स्थावर किती आहे, आणि याच्या पाठीमागं हे नुसते अधिकारीच असे नाही, याच्या पाठीमागं वेगळे गॉडफादर आहेत, यांच्या पाठीमागं तालुक्यातले वेगळे वेगळे एजंटसुद्धा काम करत आहेत. त्याचा बंदोबस्त तातडीने व्हावं, नाही तर भविष्यामध्ये आम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयावर निश्चितपणानं आमरण उपोषणाला बसावं लागेल, याची दखल जिल्हाधिकारी साहेबांनी घ्यावी.
आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते निलेश वाळुंज आहेत. आप-, मी एक प्रकरण या ठिकाणी चुकीच्या नोंदी संदर्भामध्ये या तलाठी देशमुख आहे, सर्कल आहेत, यांचं जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करून त्या शेतकऱ्यांना त्यांना न्याय मिळवून दिला होता आपला आवाजच्या माध्यमातून. तर चुकीची नोंद केली होती. आ, आ, हे सामाजिक कार्यकर्ते यांच्यावर सुद्धा बऱ्याचशा तक्रारी आहेत. काय सांगाल तुम्ही, काय घटना घडल्या, तुम्ही कसा पाठपुरावा चालू केला?
आता नमस्कार, मी निलेश वाळुंज. आता आपण शिरूर तलाठी कार्यालयासमोर आहोत आणि गेल्या काही जवळपास अ, वर्षभराहून अधिक कालावधी झाला, सातत्याने शिरूर महसूलमध्ये अ, बदनामीकारक प्रकरणं होत आहेत आणि याच्यामुळे शासनाची प्रतिमा मलिन होत आहे आणि नागरिकांना ज्या सुविधा भेटल्या पाहिजे किंवा जी कामे वेळेत व्हायला पाहिजे ती अगदी मगाशी ह्या साहेबांनी सांगितल्याप्रमाणे वजन ठेवल्याशिवाय होत नाहीत अशी परिस्थिती झालेली आहे. सर्वसामान्यांची मुंडक्यावर पाय देण्याचंच काम होतं आहे इथे सर्वसामान्य शेतकऱ्याचं. आणि जे जमीन तस्कर आहेत, भूमाफिया आहेत एक प्रकारे, ह्यांना बऱ्याच प्रकारे वलय मिळतं आहे महसूल प्रशासनाकडून. तर महसूलमध्ये जे काही भ्रष्ट अधिकारी जे असतील, कर्मचारी असतील, तर ह्यांना आता वरिष्ठांकडून काटक्षाने लक्ष देणं गरजेचं आहे. त्याबाबत जे मध्यंतरी आता आठ दिवसापूर्वी जे प्रकरण घडलं, बेचाळीस लाखाच्या ख लाचलुचपत प्रकरणी जे प्रकरण झाले, हे अतिशय धक्कादायक प्रकरण होतं. आणि एवढाले पैसे मागण्याचे, जे लाच मागण्याचे, यांच्या धाडीस येतं कुठून, यांना वलय कोणाचं आहे? तर या याबाबत आपण आहे ना, आणि शिरूर तालुक्यासाठी नवीन तहसीलदार नियुक्त होण्यासाठी, म्हणजे नवीन आत्ता आपल्याला प्रभारी तहसीलदार आहेत, तर प्रभारी तहसीलदार असल्यामुळे नागरिकांची कामं प्रलंबित राहतात. तर नवीन तहसीलदार नियुक्ती आणि जे आता अठ्ठावीस अकराला जे प्रकरण झालं आहे बेचाळीस लाख रुपये लाच लाचे संदर्भात, तर याच्या चौकशीसाठी आपण महसूल माननीय महसूल मंत्री आणि माननीय सचिवांकडे पत्र दिलेलं आहे व त्याबाबत माहिती विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी यांनाही दिलेली आहे. आणि याबाबत जर योग्य चौकशी झाली नाही तर आपण तीस तीस दिवसानंतर मुंबई आझाद मैदान येथे उपोषणाचा, आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. याबाबत सखोल चौकशी शिरूरमध्ये अतिशय गंभीर प्रकरणं भोगवटा वर्ग दोनच्या जमिनींच्या बाबत व इतर प्रकरणांमध्ये घडलेली आहे, तर याची सखोल चौकशी होणे गरजेचे आहे.
अशा प्रकारे बेचाळीस लाखाच्या या प्रकरणामध्ये आता सगळेजण हात वरती करायला लागले, तर नेमका चोर कोणता, तर हे ए सी बी पाहून घेईल. जिल्हाधिकाऱ्यांकडे त्यांचे पुरावे या सगळ्या शेतकऱ्यांनी दिलेले आहेत. सामाजिक कार्यकर्ते, शेतकरी संघटनेचे नेते मंडळी असतील किंवा अनेक शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी ईमेलद्वारे तक्रार केल्या आहेत, आम्ही सुद्धा बातमीमध्ये. तर हे जे बेचाळीस लाखाचं प्रकरण, असे अनेक प्रकरण आहेत. यांचं म्हणणं आहे शेतकरी संघटनेचं किंवा निलेश वाळुंज यांचं की ही ज्या चौकशी आहेत ह्या सगळ्या दप्तर फायली जिल्हाधिकाऱ्यांनी तपासायला पाहिजेत आणि हा जो मोठा भ्रष्टाचार शिरूर तालुक्यामध्ये घडला आहे, मग ह्या उंबरहांडे मॅडम असतील, त्यांच्या आधीचे तहसीलदार असतील, यांच्या काळामधले जे तक्रारी आहेत याचा सखोल चौकशी व्हावी आणि यांच्यावरती जे काही यांनी माया जमवली, यांच्या माया जमवलेलं यांची संपत्ती सुद्धा चौकशी करावी, अशी यांनी सर्वांनी मागणी केलेली आहे.
तो अटक अटक झालेली नाही आहेत. अटक कोण कोण आहेत याबाबतची माहिती कळत, परंतु जे कोण मोठे दोषी आहेत यांना अटक झाली पाहिजे आणि जे कोण खाजगी दलाल होते, एजंट होते, यांचे आणि या सगळ्यांचे कॉल डिटेल्स आणि बाकीच्या तपासण्या झाल्या पाहिजे.
अ, या सर्वांना अटक झाली पाहिजे, फक्त एखाद्या दोघांना दोघांना नको, सर्वांना. काही फरार लोक आहेत तिघंजणं, दोघांना अटक होणं तर, परंतु सगळ्यांची चौकशी व्हायला पाहिजे असंही त्यांचं म्हणणं आहे. मी रवींद्र खोडे, आपलाआवाज विभागीय संपादक, शिरूर.